आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सौदी अरेबियाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी जेद्दा इथं पोहोचले. पंतप्रधानांचा विशेष सन्मान म्हणून सौदी अरेबियाच्या हवाई दलाचे F fifteen या लढाऊ विमानानं पंतप्रधानांच्या विमानासोबत प्रवास केला. जेद्दा विमानतळावर पंतप्रधानांना एकवीस तोफांची सलामी देण्यात आली. पारंपरिक नृत्यप्रकार सादर करत पंतप्रधानांचं स्वागत करण्यात आलं. सौदी अरेबियाचे युवराज आणि पंतप्रधान युवराज मोहम्मद बिन सलमान यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान सौदीला गेले आहेत. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान मोदी सौदीचे पंतप्रधान युवराज मोहम्मद बिन सलमान यांची भेट घेतील. यावेळी उभय नेत्यांमध्ये आंतरराष्ट्रीय आणि प्रादेशिक मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. रशिया युक्रेन युद्ध हा देखील चर्चेमध्ये महत्त्वाचा विषय असेल.